गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील पाणी, आरोग्य, स्वच्छतेचे प्रश्न सोडवण्याबरोबरच गेल्या वर्षभरात नागरी समस्या मार्गी लावण्यासाठी आणि महापालिकेचं उत्पन्न वाढवण्याबरोबरच काटकसरीचं धोरण अवलंबून बचत केली. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शौचालय, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी आणि बेंच देण्याच्या कामाला प्राधान्य दिलं. विविध शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कसोटीने प्रयत्न केल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार बैठकीत सांगितलं. आयुक्त दिवटे म्हणाले, शहराची हद्दवाढ झाल्यानंतर भविष्यातील तीस वर्षाची लोकसंख्या विचारात घेऊन चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढीव भुयारी गटर योजना मंजूर करून आणली. पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठीच्या कामांचा सविस्तर अहवालही जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. जागतिक बँक पुरस्कृत पूर नियंत्रण प्रकल्पामध्ये इचलकरंजी महापालिकेच्या सुमारे तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या स्ट्रॉम वॉटर प्रस्तावाचा समावेश करण्यात आला. या अंतर्गत पी एम सी नेमणं, तांत्रिक बाबी एकत्र करण्याची कार्यवाही प्रगतीपथावर आहे. पी एम ई बसेस योजनेतून पंचवीस बसेस आणि या उपक्रमातील पायाभूत सुविधांसाठी नऊ कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा महापालिकेचा प्रस्ताव मंजूर झालाय. केंद्र शासनाच्या पी एम गतशक्ती योजनेअंतर्गत पोर्टलवर अद्ययावत माहिती अपलोड करणारी इचलकरंजी महापालिका राज्यातील पहिली ठरली आहे. महापालिकेच्या तीन शाळांमध्ये स्क्रीन प्रोजेक्टद्वारे आधुनिक शैक्षणिक प्रणाली उपलब्ध करून दिली. विविध सदुसष्ट सेवा सुविधांपैकी त्रेपन्न सेवा ऑनलाईन केल्या आहेत. बोगस फाईल प्रकरणाला आळा घालण्यासाठी ऑनलाईन फायलिंग सुविधा सुरू केली. कामचुकारपणा आणि फाईल गहाळ होण्याला आळा बसलाय. महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शौचालय, पिण्याचं पाणी आणि बेंच देण्याच्या कामाला प्राधान्य दिलं. महापालिकेच्या विविध इमारतींवर सौर ऊर्जा प्रकल्प राबवून वीज बिलात बचत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिवटे यांनी सांगितलं. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, जल अभियंता सुभाष देशपांडे उपस्थित होते.